कुंभ राशीचं आयुष्य इतकं कठीण का? कारण ब्रह्मदेवानी तीन गोष्टी कायमची बंद केल्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभराशीचा गूढ प्रवास एक अदृश्य नियतीचा आदेश. जन्म घ्यायचा तेव्हा प्रत्येक आत्मा ब्रह्मदेवाच्या दरबारात उभा असतो. प्रत्येक आत्म्याला आपला जीवनमार्ग, कार्य आणि ध्येय सांगितलं जातं. त्यावेळी काही आत्म्यांना दिलं जातं सोपं जीवन, काहींना प्रेमानं भरलेलं, तर काहींना संपत्तीनं नटलेलं. पण काही मोजक्याच आत्म्यांना अत्यंत दुर्मिळ आणि गुंतागुंतीचं कार्य दिलं जातं. अशा आत्म्यांपैकी एक म्हणजे कुंभ राशीचे आत्मे. कुंभराशीचा प्रवास म्हणजे एखाद्या अज्ञात संध्याकाळी उगवणाऱ्या ताऱ्याचा प्रवास. सर्वत्र अंधार असूनही त्याला चमकायचं असतं, पण ती चमक येते संघर्षांतून, वेदनांतून आणि आत्मपरीक्षणातून. या राशीचे लोक आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर काहीतरी वेगळं अनुभवतात, जे इतरांना सहसा समजत नाही. त्यांचं बालपण इतरांपेक्षा जास्त शांत, पण आतून अस्वस्थ असतं. तरुणपण प्रश्नांनी भरलेलं असतं आणि प्रौढपण म्हणजे एक सतत चाललेली अंतर्गत लढाई. आणि या सर्वाचा अर्थ काय? हाच प्रश्न त्यांच्या आयुष्याचं मूळ केंद्र असतो. ते नेहमी विचार करत राहतात, माझं आयुष्य असंच का आहे? मी जे देतो त्याच्या बदल्यात मला रिकामेपणच का मिळतं? मीच का सतत इतरांच्या दुःखात ओढला जातो? या प्रश्नांना उत्तर आहे एका गूढ सत्यात. ब्रह्मदेवानी या राशीच्या आत्म्यांवर ठेवलेली खास जबाबदारी. ब्रह्मदेवाने जेव्हा कुंभराशीला तयार केलं तेव्हा त्यांना माहीत होतं की ही राशी भविष्यात मानवतेला मार्ग दाखवेल, अंधारातनं प्रकाशाकडे नेईल, मूढविश्वासातून शुद्ध शहाणपणाकडे घेऊन जाईल आणि स्वतःला हरवून संपूर्ण विश्वाला आपलंसं करेल. पण हे शक्य होण्यासाठी काही दारं बंद करावी लागली आणि म्हणूनच कुंभराशीचं आयुष्य असतं खूप खोल, कठीण आणि तरीही अत्यंत दैवी. ब्रह्मदेवांनी बंद केलेल्या तीन गोष्टी, कुंभराशीच्या कठीण नियतीचा गाभा. कुंभराशीच्या जीवनावर ब्रह्मदेवांनी एक अदृश्य पण प्रभावी योजना आखली आहे. ही योजना म्हणजे एक अशी परीक्षा जिथे संघर्ष, वैराग्य आणि आत्मबळाच्या कसोट्या सतत चालू असतात. आणि याचसाठी त्यांनी तीन महत्त्वाची दारं कायमची बंद केली. अशी दारं जी इतरांना सहज उघडी असतात, पण कुंभराशीच्या वाट्याला येत नाहीत. एक, भावनिक आधाराचं दार. तू स्वतःचं घर आहेस. कुंभराशीचा जातक हे अंतर्यामी खूप भावूक असतो, पण तो स्वतःच्या भावना व्यक्त करणं टाळतो, कारण तो समजूनच नाही आणि दुर्दैवानं त्याला समजून घेणारं कुणीही नसतं.
ही राशी आयुष्यभर एखाद्या गूढ अवकाशात वावरते, जिथे जवळचे असूनही अंतर जाणवतं. ब्रह्मदेवांनी हे दार का बंद केलं? कारण या राशीच्या आत्म्याला स्वतःचं भावनिक स्तंभ स्वतः बनवायचा आहे. भावनिक दुर्बलता झटकून स्वतःचं प्रेम आणि आत्मसमज विकसित करायची आहे. इतरांच्या आधारावर टिकणं हा मार्ग ब्रह्मदेवांनी कट करून टाकला, कारण कुंभराशीचं ध्येय आहे इतरांना आधार देणं. म्हणून कुंभराशीच्या जीवनात बालपणीच भावनिक तुटवडा असतो, प्रेमात अपूर्णता असते आणि संसारात खूपदा भावना एकतर्फी राहतात. पण हेच अनुभव त्यांच्या आतमधल्या एका प्रकाशाला जागं करतात, जेव्हा ते स्वतःलाच सगळ्यात जवळचं मानतात. दोन, सुलभ यशाचं दार. तू संघर्षातून तेज प्राप्त कर. इतर लोकांसाठी जे सोपं असतं, नोकरी, यश, प्रसिद्धी, पैसा, तेच कुंभराशीसाठी संघर्षाचं कारण ठरतं. अनेकदा कुंभराशीच्या लोकांना जबरदस्त ज्ञान, कल्पनता आणि दूरदृष्टी असते, पण तरीही त्यांना ओळख उशिराच मिळते. त्यांचं यश नेहमीच विलंबित, विलक्षण आणि विलक्षण गूढ असतं. ब्रह्मदेवांनी हे दार का बंद केलं? कारण कुंभराशीला सोपं यश मिळालं तर ते फक्त यशाच्या गर्वात रमतील. पण त्यांचं खरं कार्य आहे मानवतेसाठी विचार देणं, समाजाला बदलणं आणि आत्मज्ञानी नेता बनणं. म्हणूनच त्यांनी सामान्य यशाचं दार बंद केलं आणि त्यांना पाठवलं संघर्षमय वाटेवर. त्यामुळे कुंभराशीच्या लोकांना अनेकदा अपयश पचवावं लागतं, सतत झगडावं लागतं, कधीकधी स्वतःला कमी समजण्याची भावना येते. पण या सगळ्यातून त्यांची शुद्धता निर्माण होते. ब्रह्मदेव त्यांना यशापेक्षा मोठं उद्दिष्ट देतात आणि शेवटी ते मिळवतं यश असतं, ते इतरांनाही प्रकाश देतं. तीन, स्थिर नात्यांचं दार. तू आत्म्याचं नातं शोध. कुंभराशीचा एक मोठा भाग म्हणजे नात्यातील तुटलेपणा, दुराव्याची भावना आणि अपूर्णता. प्रेम असो फॅक, मित्रता असो, कुटुंब असो, या राशीच्या लोकांना सतत एक अस्थिरता जाणवते. जणू त्यांची नाती क्षणिक असतात, काहीतरी शिकवून दूर जाणारी. ब्रह्मदेवांनी हे दार का बंद केलं? कारण त्यांच्या आत्म्याने हेच शिकायचं असतं, नातं शरीरांचं नसतं, आत्म्यांचं असतं. आणि जेव्हा शरीर व मनाच्या पातळीवरची नाती तुटतात, तेव्हा कुंभ आत्मा एका वेगळ्या आध्यात्मिक नात्याकडे वळतो, स्वतःच्या आत्म्याशी. त्यामुळे या राशीतील लोक अनेकदा प्रेमात अपेक्षा करतात, पण त्या फोल ठरतात. मित्र, जोडीदार, अगदी रक्ताचे नातेवाईकही दुरावतात आणि तरीही ते सर्वांवर प्रेम करत राहतात, शुद्ध, निस्वार्थ. हेच त्यांचं तीज आहे आणि त्यांना इतरांपेक्षा जास्त उच्च प्रेमशक्तीचा अनुभव येतो.
या तीन दारांमुळे काय झालं? तीन दारं बंद झाली, पण त्याऐवजी ब्रह्मदेवांनी कुंभ राशीला दिलं एक, अंतर्ज्ञान, जे त्यांना इतरांचे दुःख न बोलताही समजायला लावतं. दोन, विश्वमानवतेचा दृष्टिकोन, जे त्यांना कोणत्याही जाती धर्मापलीकडे पाहायला शिकवतं. तीन, आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग, जे त्यांना गुरु किंवा मार्गदर्शक बनवतं. पण मग यामागचं गूढ काय आहे? कुंभ राशीच्या कठीण जीवनमागील ब्रह्मांडाचं रहस्यमय हेतू. कुंभराशीच्या आयुष्यातील हे तीन बंद दरवाजे फक्त दुःखाची नोंद नाहीयेत, ते एका अदृश्य प्रशिक्षण प्रक्रियेचं प्रारूप आहेत. जसा एखादा शिल्पकार मूळ दगडावर सतत हातोडा मारतो, आकार घेतो, त्यातली कणाकण वगळतो, तसं ब्रह्मदेव कुंभराशीच्या आत्म्याला देवदूत बनवण्यासाठी झिजवत असतात. एक, कुंभराशीचा आत्मा हे साधारण नाहीये, तो ब्रह्मदेवाचा प्रयोग आहे. या राशीचे लोकांचे जीवन मानवतेच्या उत्क्रांतीसाठी असतं. ते सामान्य ध्येयासाठी जन्म घेतलेले नसतात, ते जन्म घेतलेले असतात ज्ञान, सेवा, शांती आणि उच्च बौद्धिक क्रांती घडवण्यासाठी. म्हणूनच ब्रह्मदेव त्यांना खूप काही काढून घेतात, जेणेकरून ते स्वतःमधून खूप काही घडवू शकतील. त्यांना आयुष्यात जे अडथळे, गोंधळ, एकटेपणा, अपयश वाटतात, ते प्रत्यक्षात एक तपश्चर्या आहे. हीच त्यांची दैवी दीक्षा आहे. दोन, तू इतरांसाठी आहेस म्हणून स्वतःवरचे दुःख सहन करावं लागेल. कुंभराशीचे लोक आयुष्यात एका टप्प्यावर समजतात की माझं दुःख हे फक्त माझं नाहीये, ते जगाचं शोषण आहे. ते आपल्या जीवनातील संकट काळातही इतरांच्या भल्याचा विचार करतात, ज्ञान शेअर करतात, मदत करतात. हेच त्यांचं दैवी कर्म असतं. आणि म्हणूनच त्यांच्या मार्गात भावनिक आधार, सुलभ सुख आणि स्थिर नात्यांचा अभाव असतो, कारण ते स्वतःवर काम करत असतात, इतरांसाठी तयार होण्यासाठी. तीन, कुंभराशी म्हणजे भविष्याची झलक, म्हणून ब्रह्मदेव त्यांना वेगळं घडवतात. कुंभराशी ही एकमेव राशी आहे जी भविष्याशी जोडलेली आहे. तिचा स्वामी शनी म्हणजे कर्तव्य आणि तप आणि राहू म्हणजे अलौकिक प्रयोग या दोघांशी संबंधित आहे. त्यामुळेच कुंभराशीचे लोक भविष्यात घडणाऱ्या बदलांची बीजं आतून वाहून घेतात. त्यांना इतरांची आधी जे भोगायचं असतं, तांत्रिक बदल, नवे विचार, समाजविरोधी प्रतिक्रिया, अंतर्मनातील जागरण, हा सगळा प्रवास म्हणजे ब्रह्मदेवाने ठरवलेल्या पृथ्वीवरच्या देवदूताची तयारी आहे. चार, ते तीन दारं बंद केली, पण त्याआड दिलं एक दैवी गुपित. ज्या गोष्टी ब्रह्मदेवांनी बंद केल्या त्याऐवजी त्यांनी कुंभराशीच्या हृदयात एक गुपित दिव्य आत्मबल ठेवून दिलं आहे, जे आयुष्यभर झाकलेलं राहतं, पण योग्य क्षणी जागं होतं आणि त्या व्यक्तीचं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकतं. त्या क्षणानंतर त्यांची नजर बदलते, वास्तवाचा अर्थ स्पष्ट होतो आणि ते इतरांच्या जागृतीसाठी झुंगायला सिद्ध होतात.
पाच. कुंभराशी ही तपस्वी आत्म्यांची रास आहे, त्यांच्या शापामागे वरदान लपलेलं आहे. कुंभराशीच्या आत्म्याला ब्रह्मदेव म्हणतात. मी तुझ्यावर संकटे पाठवेन, लोक दूर जातील, यश लांब राहील, पण शेवटी तूच तो दीपस्तंभ बनशील जो अंधारातून इतरांना मार्ग दाखवेल. यासाठीच हे गूढ आहे. बांधलेलं वाटतं पण मोकळं करतं, तुटलेलं वाटतं पण जोडतं, दुःखद वाटतं पण दिव्य बनवतं. गूढाचा अंतिम सारांश: कुंभराशीचं आयुष्य कठीण नाही, ते खूप मोठं आहे. आणि मोठ्या आत्म्यांना ब्रह्मदेव छोट्या वाटांवर पाठवत नाहीत. त्यांना पाठवतात अशा वाटांवर ज्या वाटांवरून चालताना त्यांचे दुःख जगाचा प्रकाश बनते. कुंभराशीचं आयुष्य एक शाप नाही, तर ब्रह्मदेवांनी दिलेली दिव्य निवड. कुंभराशीचं आयुष्य इतरांपेक्षा कठीण असतं यात शंका नाही, पण ही कठीणता म्हणजे दुर्दैव नसून दैवी नियतीचं संकेतचिन्ह आहे. ज्यांच्याकडून विशेष कार्य घडवून घ्यायचे असते त्यांचे जीवन ब्रह्मदेव स्वतः कठीण बनवतात, जेणेकरून ते मजबूत, शुद्ध आणि तेजस्वी बनतील. तीन दारं बंद, पण हजारो दृष्टी उघडल्या. ब्रह्मदेवांनी भावनिक आधाराचं दार बंद केलं, कारण तुला स्वतःवर प्रेम करणं शिकायचं होतं. सुलभ यशाचं दार बंद केलं, कारण तुझं यश सामान्य नसून ऐतिहासिक असणार होतं. स्थिर नात्यांचं दार बंद केलं, कारण तुझे खरे नाते स्वतःच्या आत्म्याशी आणि संपूर्ण विश्वाशी आहे. या दारांच्या बंदतेमुळे जे दुःख, अपूर्णता, संघर्ष आणि तुटलेपणा तू अनुभवतोस, त्यामध्येच तुझ्या आत्म्याचे जागरण दडले आहे. कुंभराशी, दिवा तोच पण वादळ वेगळं. कुंभराशीचा प्रत्येक व्यक्ती हा एक वादळात पेटवलेला दीप आहे. हा दीप इतरांसाठी आहे, त्यांचा अंधार दूर करण्यासाठी, त्यांना आत्मदर्शन घडवण्यासाठी. पण त्या दिव्याने स्वतःसाठी प्रकाश शोधायचा असेल तर त्याला आत खोलखोल जावं लागतं. तिथेच ब्रह्मतेज असतं. ब्रह्मदेवाची योजना स्पष्ट आहे. तुला मी सामान्य आयुष्य दिलं नाही, कारण तुझं कार्य, तुझं हृदय आणि तुझी आत्मा सामान्य नव्हती. या कठीण जीवनामागे एक गूढ प्रेम आहे ब्रह्मदेवाचं. ते प्रेम जे तुला कधीच उघड समजत नाही, पण तुझं प्रत्येक अश्रू त्याच्या योजना पूर्ण करण्यासाठी वापरलं जातं. शेवटी कुंभराशीचं आयुष्य म्हणजे एक अशी वाट जिथे चालताना पाय दुखतात पण मन विशाल होतं. एक असा प्रवास जिथे सहचर नसतायत पण अंतरात्मा जागृत होतो. एक अशी योजना जिथे सुरुवात शून्यातून होते पण अंत समष्टीच्या कल्याणाने संपतो. एक अंतिम संदेश कुंभराशीसाठी. तू विचार करत राहिलास की का सगळं इतकं कठीण आहे, पण ब्रह्मदेव विचार करत होते की हा आत्मा इतका महान आहे की त्याच्यावर सृष्टीचा भारही देता येईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.